जय श्री कृष्ण मित्रांनो. आज आपण जाणून घेणार आहोत पर्सनॅलिटी नंबर 5 बद्दल. म्हणजेच जर तुमची जन्मतारीख 5, 14 किंवा 23 यामधली आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नंबर 5 रूल होतो बुध ग्रहापासून म्हणजेच मर्क्युरी प्लॅनेट पासून. पर्सनॅलिटी नंबर 5 चे पर्सन्स हे अतिशय स्मार्ट, इफिशियंट आणि इंटेलिजंट बघितले जातात. मेंटली एकदम स्टेबल असतात हे पर्सन. प्रोफेशन आणि रिलेशनशिप यांचा योग्य समतोल हे लोक सांभाळतात. स्टेबिलिटी हा ग्रेट फॅक्टर असतो त्यांच्यामध्ये. मेंटल स्टेबिलिटी बघायला मिळते. त्यामुळे यांच्या आयुष्यामध्ये कधी प्रॉब्लेम जरी आले तरी ते कायम बाउन्स बॅक होतात. पुन्हा पूर्ववत स्थितीवर यांना त्यांना वेळ लागत नाही, कारण की त्यांची स्टेबल मेंटॅलिटी. लोकांना बिझनेस सूट होतो. हे लोक बनलेलेच असतात बिझनेससाठी. नोकरीपेक्षा बिझनेस त्यांच्यासाठी खूप चांगला ठरतो. ते स्वतःचा बिझनेस करू शकतात. शक्यतो पार्टनरशिप करूच नाही, पण जर पार्टनरशिप केलीच तर जी जबाबदारीची कामं ती स्वतःकडे ठेवावीत. 5 पर्सनॅलिटीचे पर्सन्सचे कम्युनिकेशन स्किल अगदी खूप चांगले असतात, चांगले स्पीकर असतात. आपल्या बोलण्याने ते कोणालाही कन्व्हिन्स करू शकतात, खूप चांगल्या प्रकारे कन्व्हिन्स करू शकतात. कोणाशी कसं बोलायचं हे त्यांना खूप अगदी चांगलं माहिती असतं. बिझनेस माइंडेड पर्सन्स हे बघायला मिळतात. ते परफेक्शनिस्ट आपण म्हणू शकतो यांना. त्यांच्या लाईफमध्ये काही किती हर्डल्स आले तरी ते लगेच बाउन्स बॅक करतात. ते स्टेबल राहतात, मेंटली स्टेबल राहतात, कधीच निराश होत नाहीत आणि त्यामुळे ते सक्सेस होतात आयुष्यामध्ये. फॉर एक्झाम्पल, आदरणीय राज कपूर, परफेक्शनिस्ट ज्याला म्हटलं जातं, Aamir Khan, Deepika Padukone, Donald Trump, actress Genelia D'Souza हे नंबर 5 ने रूल होतात. निगेटिव्ह पॉईंट्समध्ये बघायला गेलं तर थोडे आळशी असतात नंबर 5 चे पर्सन्स. स्मार्ट वर्क यांना काम करायचं असतं. जिथे ते स्मार्ट वर्क असतं तिथे ते खूप चांगले रिझल्ट देतात. जिथे हार्डवर्क करण्याची वेळ येते मात्र काम बिघडतं, कारण त्यांना स्मार्ट वर्कची आवड असते, हार्डवर्क त्यांना अजिबात आवडत नसतं. हार्डवर्क ते कायम अवॉइड करतात. त्यामुळे सिटिंग किंवा ऑनलाईन जो जॉब असतो अशासाठी ते खूप कम्फर्टेबल असतात. शॉपिंगला सुद्धा जायला त्यांना बाहेर जायला कंटाळा येतो. ते ऑनलाईन शॉपिंग जास्त प्रिफर करतात. 5 नंबर पर्सनॅलिटीचे पर्सन घरामध्ये कोण असेल तर तुम्हाला नक्कीच रिलेट करू शकता त्या गोष्टीशी. पर्सन ते कायम सॅटिस्फाईड असतात, त्यामुळे त्यांच्या कामात कोणता डिसिप्लिन नसतो, कोणती घाई नसते. एकदम शांत स्लोली डिसिजन्स हे घेतात. एकदम स्मार्ट असतात, चांगले मोटिवेटर असतात. बँकिंग, फायनान्स, कॉमर्समध्ये खूप चांगले बघायला मिळतात. आयुष्यात हे लोक सक्सेस नक्कीच होतात, कारण ते त्यांचं सर्वात महत्त्वाचा स्वभाव म्हणजे ते कधीच क्विट करत नाहीत. एकदम बॅलन्सिंग स्वभाव असतो, स्टेबल नेचर असतं. स्टेबल नेचर, त्यांच्या स्टेबल नेचर आणि बॅलन्सिंग स्वभावामुळेच ते आयुष्यात पुढे जातात, कधीच क्विट करत नाहीत. नंबर 5 तुमच्या जर रोशू ग्रीडमध्ये तुमच्या अंककुंडलीत नसेल तर तुम्ही 5 नंबरचा नक्कीच एखादा मित्र पकडा, ज्याने नक्कीच तुम्हाला लाभ होईल. राधे राधे.